पंढरीमध्ये नामदेव महाराजांची स्थिती भगवंत भेटीसाठी आतुर होती. अशा वेळी नामदेव महाराजांनी देवापासून दूर नसताना देखील देवाजवळ राहून देवाची प्राप्ती झाली नाही, हे सगळ्यांना प्रसिद्ध आहे. साधू संतांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. साधू संतांच्या मेळ्यामध्ये हा प्रकार घडला आहे. आमचे तुमचे काय, साधू संतांनी नामदेव महाराजांचे मडके कच्चे ठरवले. नामदेव महाराजांचे मडके कच्चे ह्याचा अर्थ काय, डोक्याला भाजून ते पक्के करायचे असे नव्हते. तर नामदेव महाराजांनी गुरुकृपेचं दान कमी होतं आणि देव जवळ होता. मग देव जवळ असून नामदेव महाराजांनी देव कळला नाही. आता अर्जुनाची स्थिती तीच आहे. अर्जुनाला बी देव जवळ सांगतो, प्रत्यक्षात सांगत असतो ज्ञान. त्या अर्जुनाजवळ देव जरी असला तर त्याला का देव कळला नाही? आणि त्याच परिस्थितीमध्ये कलियुगामध्ये नामदेव महाराजाला देखील देवाजवळ राहून देव कळला नाही. ह्याचा असा अर्थ की देव म्हणजे काय हे आजपर्यंत कुणाला उलगाडलेलेच नाही. देवाचं कोडं उलगाडणं म्हणजे 6 शास्त्र, 18 पुराणं आणि 4 वेद एवढ्यांची भांडणं लागली, एवढ्यांच्यासाठी ऋषीश्वरांची भांडणं लागली, एवढ्यासाठी ग्रंथकारांची भांडणं लागली, एवढ्यासाठी जगाजगात मतं विखुरली. प्रत्येकाच्या मतामध्ये हे काय आहे हे समजायला कारण नाही. सगळी शास्त्र जरी धुंडाळली तरी पंढरीचा परमात्मा हा निर्गुण की सगुण ह्याच्यावर ठाम बोट कुणाला ठेवता आलेले नाही. आणि अनेक ग्रंथकारांनी देखील ह्याच्यावरची मतं परखड मांडली नाही. ती परखड मतं का मांडली नाही तर हे कळायला कठीण आहे. आणि पंढरीचे जे भक्त आहेत ह्यासनी तरी कुठं परमात्मा म्हणजे ज्ञानदृष्टीनं ओळखतो, ही पण स्थिती त्यांची कमी आहे. आणि ज्ञानदृष्टीनं परमात्मा ओळखल्याशिवाय आपल्याला परमात्मा रूप भेटत नाही. डोळ्याने बघून देव दिसत नाही. जगासमोर देव उभा आहे, जगात समोर जरी देव उभा असला आणि तो डोळं झाकून जरी उभा असला तरी देखील तो डोळं उघडून पाहतो जग सगळं सगळं जग हाताळणारा तो देव, जगात व्यापक असणारा तो देव, आणि एवढं व्यापकत्व चालवून देखील तो निर्गुण असणारा देव, एवढं सामान्य ज्ञान हे करण्या इतकं नाही आहे. म्हणून अन्यथा भक्त, साधारण भक्त आणि खालच्या पातळीची भक्ती केलेला भक्त इथपर्यंत पोचू ते शकत नाही. ह्याच्यासाठी भगवंतांनी अर्जुनाला भक्ती, ज्ञान, वैराग्य अशा तिन्ही बाजवा सांगितल्या, सलोकता सांगितली, समीपता सांगितली, अशा चारी मुक्त्या सांगितल्या. ह्या शेवटच्या स्टेपला चारी मुक्तीनं तू माझ्याकडे येशील, ह्या चार प्रकारच्या ज्ञानानं तू माझ्याकडे येशील. म्हणजे ते ज्ञान असे अज्ञान, विज्ञान, स्वरूप ज्ञान आणि ज्ञान. स्वरूप ज्ञान म्हणजे काय, अज्ञान म्हणजे काय, विज्ञान म्हणजे काय आणि ज्ञान म्हणजे काय. तर ज्ञान हे म्हणजे याच्यात काही स्थिरी मात शंका धरता कामा नये. आणि अज्ञान म्हणजे आपला जन्म झाला, आपला जन्म म्हणजे अज्ञान, आणि अज्ञानात आपण जन्माला आलो आणि ज्ञानाला प्राप्त करावे लागते. अज्ञान आपल्यापाशी पूर्ण आहे आणि ज्ञान हे कुठेच नाही, त्याच्यामुळे आपण भगवंताकडं जाऊ शकत नाही. ज्ञानानं भगवंताला भेट घेतो, मिठी मारतो, भगवंताचं सगळं कार्य करतो आणि त्याची सेवा करतो, त्याला निवड अर्पण करतो, फुलं अर्पण करतो, सगळं अर्पण करतो. खरं आपलं शरीर अर्पण करायचं सामर्थ्य आपल्याकडं नाही. आपलं शरीर म्हणजे ते आपल्या स्वाधीन नाही आहे. हे करण्यासाठी गुरुची गरज आहे, हे करण्यासाठी मार्गाची गरज आहे. पंढरीची वारी, पंढरीची वारी हा मार्ग आहे. पंढरीची भेट म्हणजे जीवनमुक्तीचं साधन आहे. हे सगळ्या संतांनी जरी सांगितलं असलं तरी पंढरी हे माहेर आहे, हेही सगळ्या संतांनी जरी सांगितलं असलं तरी ते ज्ञानानं देवाची एकरूपता झाल्याशिवाय, ज्ञानाची एकरूपता सिद्ध झाल्याशिवाय तुम्ही भगवंताला जाणू शकत नाही. आणि भगवंताला जाणणारा भक्त तो देवरूप होतो, त्याच्याशिवाय देव तिथं वस्तीला जातच नाही. देवाची वस्ती जर असेल तर ते भगवंताचे स्वरूप ज्याने जाणले, भगवंत तिथं वळला, त्या ठिकाणाला त्याचे राहण्याचे घर आहे. जगात तो कुठेही असला तरी त्याचे राहण्याचे ठिकाण हे स्वरूप ज्ञानाने भगवंत भेट होते हेच आहे. आणि हे स्वरूप ज्ञान म्हणजे तो निर्गुण परमात्मा आहे, हे कळायला साधन नाही. मग सगुण परमात्मा कोण? पंढरीचा विठ्ठल सगुण आहे असं अनेकांच्या मते, ग्रंथकारांच्या मते तो देव सगुण आहे. एका अनेकांच्या मते निर्गुण आहे. मग निर्गुणाला तुम्ही कसं जाणणार? निर्गुण कोठे आहे, कसा आहे, याचं ज्ञान कुठेही नाही. निर्गुण नाहीच नाही हे सिद्ध आहे. निर्गुण म्हणजे कळत नाही असाही त्याचा अर्थ नाही, आणि निर्गुण नाही म्हणजे असाही त्याचा अर्थ नाही. निर्गुण नाही हेही म्हणू शकत नाही मानवजात, संत साधू, कीर्तनकार कोणी निर्गुण नाही म्हणू शकत नाही आणि निर्गुण आहेही म्हणू शकत नाही. याचा अर्थ निर्गुण आहे की नाही याचा पत्ताही लागलेला नाही. त्याचे नाव आहे देव, आणि तो देव म्हणजे साक्षात परब्रह्म. ते परब्रह्म तुमच्या समोर आहे आणि त्या परब्रह्माची ओळख करून घेण्यासाठी मी माझ्या जीवनामध्ये आटोकाट प्रयत्न केले, परंतु मलाही ते इतकं साध्य झाले नाही. ज्या टायमाला गुरुकृपेचं महिमान मला जोडले त्या टायमाला मी ईश्वराकडे वळलो आणि ईश्वराला भेटलो. असं भेटलो की परत ह्या संसारामध्ये मागे फिरण्याची माझी इच्छा तिथं संपून गेली. माझं शरीर तिथं त्या टायमाला विलीन झाले आणि अशा स्थितीमध्ये मी ब्रह्मावस्थेमध्ये ईश्वराचे दर्शन घेऊ शकलो आणि तो भगवान आपल्यामध्ये कसा आहे याची जाणीव झाली. हा आपल्यामध्ये कसा आहे हे कळण्यासाठी हेच ज्ञान उपयोगाला येते. आणि तो निर्गुण करण्यासाठी तो कुठेही नाही, कुणालाही दिसला नाही, कुणालाही कळला नाही, आहे की नाही काय याची जाणीव नाही, त्याच्यासाठी बी ह्याच ज्ञानाचा उपयोग होतो. म्हणजे निर्गुणासाठी सगुण आणि सगुणासाठी निर्गुण अशी स्थिती ज्या टायमाला प्राप्त होते ती निर्गुण ब्रह्म त्याला संबोधित केली जाते. आता निर्गुण निर्गुण म्हणजे काय, तर निर्गुण म्हणजे त्याला आकार नाही, निर्गुण म्हणजे त्याला तोंड नाही, निर्गुणाला कान नाही, निर्गुणाला अवयव नाही, निर्गुणाला पाठ नाही, निर्गुणाला पोट नाही. निर्गुण निर्गुण असं म्हणून सगळी शास्त्रे भांबावली, तरी पण ह्या निर्गुणाचा पत्ता कोणालाही लागलेला नाही. हे निर्गुणाचा पत्ता का लागलेला नाही, तर ह्यांनी शास्त्रे शोधून तो पत्ता मिळत नाही. त्याला आत्मसाक्षात्काराने निर्गुणापर्यंत जाता येते. त्याच्यासाठी हेच ज्ञान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले आणि हे ज्ञान त्या निर्गुणाला प्रत्यक्षात कवटाळते, त्याच्यात मुक्काम करते, ते परत माघारी येत नाही. म्हणजे जन्ममृत्यूचा फेरा तिथे संपून जातो. हे कार्य या ज्ञानाने होते. तेच ज्ञान अर्जुनाचा सांगत आहे त्या श्लोकाच्या माध्यमातून. दुसरा विचार असा आहे की नामदेव महाराजांची स्थिती हीच झाली. त्यांना बोलता आले, खरं देव देव समजला नाही. त्यांनी सांगितलं सगळं, त्यांनी भरपूर सांगितलं ज्ञान, गाथा लिहिली त्यांनी, त्यांनी सांगितलेलं ज्ञान हे सिद्ध होतं. खरं ते कशाच्या आधारावर सांगितलं, गुरु नसताना, हे कळणं जगात मोठं महत्त्व आहे. हे कळलंच नाही कुणाला नामदेव महाराज काय बोलतात वाणीचे. तर ते नामदेव महाराज ते म्हणतात, नामदेव महाराजांनी असे सांगितले आहे की आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. ह्या विषयावर याचा अर्थ करायचा जर झाला तर कोणालाही अर्थ कुठेही लिहून ठेवलेला नाही आणि कोणी जाणू शकत नाही. ते आता तुम्हाला मी वाक्य सांगतो, ते ऐका. जेव्हा नव्हते चराचर जेव्हा नव्हते चेराचेर तेव्हा होते पंढरपूर. ह्याचा असा अर्थ होतोय की ब्रह्मांडच रचना व्हायला नव्हती आणि मग पंढरपूर होतं कसं? ह्यो कल्प कोणाच्याही मनातून जाण्यासारखा नाही आणि निघण्यासारखा नाही. आणि जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. ह्याचा अर्थ शास्त्रांच्या मते पंढरी कलियुगात निर्माण झाली. साधू संतांनी त्याचा उल्लेख केला नाही पंढरीचा. गोकुळचा देव हिता आला, श्रीकृष्ण परमात्म्याने अवतार धारण केला, वैकुंठाहून विष्णू आला, अशी वर्णन संतांनी केली. तुकाराम महाराजांचं तसंच वर्णन आहे, माऊलींचंही तसंच आहे. अनेक ग्रंथातनी हे कलियुगात पंढरी निर्माण झाली. तर असं काही न घडता पंढरी कधी झाली याचा अभ्यास कुणाला कळलेलाच नाही. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. चराचर म्हणजे चंद्र सूर्य नाही, काय काय नाही, काय वायू नाही, काय पंचमहाभूत नाही, हे सगळंच नव्हतं. असं त्याचा अर्थ होतो की चराचर नव्हते म्हणजे ब्रह्मांडच नव्हते. त्या टायमाला पंढरपूर होते. हे पंढरपूर मग आधीचे काय काशी गोदा गंगा हे आधीचे, हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला मी हे वाक्य सांगत आहे. हा पंढरीचा परमात्मा ह्यो आत्मस्वरूपानं नटलेला आहे आणि ह्यो आत्मस्वरूपानं नटलेला आहे आणि हे आत्मस्वरूप निर्गुणापासून प्राप्त झालेले आहे, म्हणून ते निर्गुण ब्रह्म झाले आहे. याचा असा त्याचा अर्थ संबोधित केला जातो की निर्गुण कुणाला काय टावे, आत्मस्वरूप शोधून पाहे. हे तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे. निर्गुण तुम्हा काय ठावे, आत्मस्वरूप शोधून पाहे. आत्मस्वरूप म्हणजे काय? तर आत्मस्वरूप म्हणजे आपल्याला आपला देह चालवतो तो मालक. मग तुम्ही ठरवा मी कोण आहे ते. मी कोण आहे, मी कोण आहे, गुरु सांगतोय मी कोण आहे, ज्ञान सांगतोय मी कोण आहे, सगळं सांगतोय मी कोण आहे. खरं मी कोण आहे साधन शोधण्याचं ज्ञान किंवा साधन सापडण्याचं ज्ञान कुणापाशी नाही आहे. मी कोण आहे कळणे म्हणजे परमभक्ती. ह्या परमभक्तीने मी कोण आहे हे कळते. ही परमभक्ती म्हणजे ईश्वराच्या ताब्यात आपण जातो आणि ईश्वर आपल्या ताब्यात येतो. मग आपल्या दोनपणा कुठे राहतो? ते दोन्हींचं ऐक्य होते, त्याला एकरूप म्हणतात. ते एकरूप स्थिती झाल्यानंतर तुम्हाला निर्गुणात पोचता येते, पुन्हा ह्या जन्माला येता येत नाही, पुन्हा जन्म होत नाही.
अशा स्थितीमध्ये एकरूप होणे म्हणजे ब्रह्मभेट आहे. ही ब्रह्मभेट कोण करून देतो तर गुरु करून देतो. हे गुरुकडनं जर शक्य नाही झालं, पश्चात गुरु नाही भेटला तर मग काय करायचं हा प्रश्न जरी श्रोत्यांच्या मनात असला तरी पश्चात जरी गुरु नसला तरी हे ज्ञान आहे, हे माऊलींचं ज्ञान आहे, गाथ्याचं ज्ञान आहे, संतांचं ज्ञान आहे, हे गुरुज्ञान आहे. हे गुरुज्ञान हे आपल्याला पश्चात गुरु नसलेल्याचं इथं ठेवून गेलेलं हे साधन आहे, ते अमर आहे. आणि हे ज्ञान अमर असल्यामुळे ह्या ज्ञानाशी तुम्ही जर एकरूप झाला, सगळाचा विसर जर त्याग केला तर तुम्ही आत्मसात गुरु प्राप्त करता. तो अंतरात्म्यात असतो हे तुम्हाला सिद्ध होईल. हे ज्ञान जगामध्ये कोणी सांगू शकणार नाही, परंतु हे जाणील. ह्या ज्ञानाला जाणण्यासाठी एकच गुरु आहे जगामध्ये, तो म्हणजे दत्तगुरु. दत्तगुरूच्या ज्ञानानं परम भेट होते हे सिद्ध होते. त्याचे अवतार किती आहेत हे काय कोण जाणू शकणार नाही. खरं अनेक अवतारातून दत्तगुरूंनी भगवंत भेट घडवून दिली अशी परिस्थिती त्यांच्या वाङ्मयातून येते. हे पूर्णत्वाला जाते. हे पंतांच्या बाळेकुंद्री पंतांच्या गाथ्यातून मला ते कळून आले. तर पंतांचा गाथा हा ज्ञानी आहे. मी प्रथमपासून जो विचार करीत होतो, ज्ञानी गुरु कोण असतो आणि तो ओळखायचा कसा, ह्याच्यात माझं आयुष्य संपून गेलं. खरं ज्ञानी गुरु ओळखायचा कसा हे आजपर्यंत कोणाला मी सांगितले पण नाही आणि कोणी ऐकले पण नाही. ज्ञानी गुरु असेल तर अज्ञानी तरतो, ज्ञानी गुरु जर नसेल तर अज्ञानी कसा तरणार? हा विषय माझ्या डोक्यात ईश्वरानं परमेश्वर कृपेनं असना कसा का असना माझ्या बालवयात घातला होता आणि तोच उपाय मी शोधत गेलो आणि आजची स्थिती माझी ब्रह्म ब्रह्म शोधण्याची ब्रह्मपदाला जाऊन पोचली, यात तीळ मात्र काही शंका नाही. आणि कोणी जर याच्यावर प्रश्न विचारत असाल तर कोणीही प्रश्न विचारू नका. इथून पुढे माझ्यापाशी प्रश्न कोणी घेऊन यायचा नाही आणि माझे शोधून बी करायचं नाही, असं माझं ब्रीद वाक्य सर्वांना आहे. माझा शोध घ्यायचा नाही, माझ्याकडे प्रश्न कुठला आणायचा नाही आणि माझ्यापासून बाकीचं काय अंतःकरणात आहे काय काढून घेण्यासाठी कुणी माझ्याविषयी विचार करायचा नाही. सांगितलेलं ज्ञान हेच पूर्णत्वाचं आहे आणि ह्या ज्ञानानं तुम्ही जाऊ शकता. इतर याच्यात काय साधन जर तुम्हाला जोडायचं असलं तर त्याची काही गरजच नाही आहे. आणि तुम्ही ज्ञानेश्वरीचं पारायण करा. ज्ञानेश्वरीचं पारायण असं करा की संपूर्ण ईश्वराला एकरूप व्हा आणि एकरूप होत ईश्वराला कवटाळून बघा आणि ईश्वर तुमच्यापर्यंत येऊन पोचल. ज्ञानेश्वर Mauli अमर आहे, तुकाराम महाराज अमर आहेत, नामदेव महाराज अमर आहेत. ते जन्ममरणाच्या फेऱ्यात जरी येत असले तरी ते देवाचं कार्य संपादन करण्यासाठी जन्म घेतात, अन्यथा ते देवाबरोबर असतात, देवाच्या अवतार कार्याबरोबर असतात आणि ते सजीव रूपात असतील असं तुम्हाला कसं कळणार? तर ते आत्मरूपात असतील, आत्मरूपानं ते सर्वाठायी असतील. तुम्ही अभ्यास करून बघा गाथ्याचा, तुकाराम महाराजांच्या गाथ्याचा अभ्यास आणि ज्ञानेश्वरीचा अभ्यास ह्याच्यात जर तुम्हाला फरक वाटला तर तुम्ही ज्ञानी आहे हे सिद्ध होत नाही. आणि तुकाराम महाराजांच्या गाथ्याचा अभ्यास, अभंगाची रचना आणि ज्ञानेश्वरीच्या ओव्या ह्या जर तुम्हाला समान वाटल्या तर तुम्ही ज्ञानी झाल्याशिवाय राहणार नाही. हे माझं परमेश्वरच्या कृपेने वचन आहे. ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी वेगळ्या पद्धतीचं आचरण करून तुम्ही ज्ञान मार्ग जगाला पसरवता. तो ज्ञान मार्ग जगापर्यंत पोचत नाही हे तुम्हाला अजून कळलेलं नाही कीर्तनकारांना. ज्ञान मार्ग कसा पोचतो? तर ज्याची निरपेक्ष बुद्धी झाली आहे, निरपेक्षता वलटून ज्याचा अंत करून गेलेला आहे, समानता वलटून ज्याचा अंत करून गेलेला आहे, गुणातीत ज्याचा अंतकरण झालेला आहे आणि भगवंत भेटीशी एकरूप झालेला आहे आणि सर्व विकार ज्याचं तुटलेला आहे, त्याच्या वाक्यातून जे तोंडातून वाक्य निघल ते दुसऱ्याच्या अंतःकरणात जाऊन शिरत असते. हा परमार्थाचा पाया आहे. आणि हे जर नाही कळले तर तुम्ही उपदेशाची पेट बांधून, समाज गोळा करून किंवा कीर्तन सांगून किंवा अनेक समाजाला भरकटून त्यासनी अनाठाई पैसा खर्च करायला लावून जे करता ते तुम्ही परमार्थाचं कार्य करता असे तुम्ही समजू नका. परमात्मा तुमच्याकडे वळणार नाही आणि ते बाकीचे जनही बुडेल आणि तुमचा मार्गही बुडेल. म्हणून सर्व ज्ञान्यांनी, सर्व संतांनी, सर्व कीर्तनकारांनी असे हे लेख तुम्ही माझे ऐका. तुम्ही निरपेक्ष व्हा, तुम्ही अपेक्षा रहित राहा, तुम्ही जनविरहित राहू नका, जनाचा त्याग करू नका. भगवंत ईश्वर आहे, हे जगच भगवंत आहे, हे जग भगवंत आहे, हेच ईश्वर आहे. मग इतरांना का तुम्ही त्रास करता? इतरांनी त्रास करून तुमचं कार्य कसं भागवायचं हे तुम्ही बघता. हे भक्तीचे लक्षण नाही आहे. आणि ह्यातनं तुम्ही परमात्म्यापर्यंत जाऊन पोचता काही न पोचता. या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून जर तुम्ही परमात्म्याकडे पोचत असाल आणि हे जर तुम्हाला समजत असेल तर ही माझी वाक्य कळतील. अन्यथा तुकाराम गाथ्याच्या गाथ्याचा अभंग घ्यायचा आणि प्रबोधन करायचं, मनाचं थोडं घालायचं, जगाचं थोडं घालायचं, कुसळणा करायची आणि देवाची विटंबना करायची आणि निर्गुणाला जाऊन पोचायचं. याच्या मधला जो कट्टा आहे तो तुम्ही मार्ग जर चालू केला तर निर्गुणापर्यंत जग कसं पोचणार, हा त्याचा इतिहास आहे. आणि म्हणून तुम्ही अशी समज काढा की तुम्ही सुरुवातीला आपण चोख व्हा, आपण चोख व्हा, ज्ञान संपादन करा आणि ज्ञान संपादन झाल्यानंतर तुम्ही जगाला ईश्वर रूपात कसा आहे हे तुम्ही जगाला पटवून द्या आणि तुमच्या ज्ञानाचा प्रसार करा. अखिल सगळं ब्रह्मांड जग किंवा अनेक जीवजंतू तुमचं जिथं ऐकतील ते तरुण जातील. यात तुम्ही शंका जर बाळगली असाल तर तुम्ही भगवंत रूपात जाणार नाही आणि तुम्ही ईश्वराचं भक्त होणार नाही. त्याच्यात माझं हे वृद्ध वाक्य आहे आणि ह्या वाक्याला सोडून तुम्हाला दुसरं काय जर करायचं असेल तर तुम्ही अधोगतीच्या मार्गाला चाललाय हे तुम्ही समजा. अधोगतीचा मार्ग म्हणजे काय, तर परमार्थ तुमच्यापासून दुरावलेला आहे आणि जन तुमच्यापासून गोळा व्हायला लागले, हा त्याचा इतिहास आहे. तर जनमान संपादून टाका, जन सन्मान टाका, मान सन्मान स्वतःचा टाका, जगातला सन्मान टाका, मठ टाका, मठ टाका, घर टाका, बाजूला सगळं मनातलं काढून टाका, पोरं बाळं टाका असा विषय नाही किंवा घरदार टाका असा विषय नाही, तर मनातनं काढा ती, तुम्ही मनातनं विसरा आणि देवाला भजा, माऊलींचं ध्यान करा, सत्पात्री दान करा.
कीर्तनकारांनी दान करणं म्हणजे सत्पात्री दान असा समाजाचा कयास ठरवू नका. आंधळ्या पांगळ्यासनी भोजन घाला, अन्नक्षेत्र आहे त्या ठिकाणी दान द्या तुम्ही. आणि देव मोठं करू नका तुम्ही दान देऊन. जे दानशूर देव मोठं करायला दान देतात ते सत्पात्री दान होत नाही. आणि जे आंधळ्या पांगळ्यांना किंवा जिथं प्रसाद चालू आहे अशा ठिकाणी जे दान देतात ते सत्पात्री दान ठरते. त्या ज्ञानात धान्यातून सुद्धा किंवा पैशातून सुद्धा परमेश्वर तुमच्याकडे वळल हे अजून समाजाला कळलेले नाही. तेच वाक्य तुम्हाला मी सांगत आहे की सत्पात्री दान, सत्पात्री दान म्हणजे काय, तर दान तुम्ही देता त्या दानाचं परत आपल्याला फळ मिळतंय आणि त्याच्यापासून मी दान देतोय, हे दान सत्पात्री नाही आहे. आणि हे अनेकांना कळलेले नाही, तत्वज्ञानांना सुद्धा हे कळलेलं नाही सत्पात्री दान म्हणजे काय. तर आपण जे दान देतोय ते दान त्या दानाची परतफेड आपल्याला ते करतोय. कोण करतोय, तर जिथं देतोय तो करतोय. ही भूमिका सोडून तुम्ही दान करा, त्याची परत इच्छा करू नका. त्या परत इच्छेमुळे हे ज्ञान ज्ञानेश्वरीचं प्राप्त होत नाही. म्हणून त्याचं नाव सत्पात्री ज्ञान आहे. आणि ते ज्ञान म्हणजे भक्ती वैराग्य ज्ञान आहे. आणि सत्पात्री दान केल्यामुळे तुम्ही भगवंत भेटीकडे जाऊ शकता. त्या मार्गाला तुम्हाला देव वळवील, गुरु तुम्हाला भेटेल आणि सर्व संपन्न असा ह्यो परमात्मा तुम्हाला भेटल्याशिवाय आपल्या आत्म्याची शांती होणार नाही आणि शांती सुखाचे लाभ होणार नाही. आणि ते जगामध्ये आता जे सगळे सांगतात ते सुख, त्यांना सुख माहिती नाही आहे. जगात जर सुख माहिती असतं तर खाण्यापिण्याची चैनी केली नसती, खाण्यापिण्याची ओढ धरली नसती. साधू संतांनी खाण्यापिण्याची जिभेची चव केली नाही, त्यांनी खाण्यापिण्याची केली नाही. अहोरात्र दिवस रात्र कष्ट शरीराला दिलं, खरं भगवंत भेट सोडली नाही.